नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण झणझणीत ठेचा पराठा ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 7 ते 7 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, 1 चमचा जिरे, शेंगदाणे, लसूण, चवीनुसार मीठ. चला तर रेसिपीला सुरुवात करू. इकडे मी पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण आता बटर घालून घेऊ. त्याच्यानंतर मिरची घालून घेऊ, लसूण, जिरं. हे मिश्रण 1 ते 2 मिनटं फ्राय करून घ्या. मग शेंगदाणे घालून घेऊ. आपला मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे फ्राय करून. आता आपण तो मिक्सरला वाटून घेऊ. इकडे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता मिरचीचं वाटण मिक्सरमध्ये वाटून घेऊ. मिरचीचं वाटण असं बारीक वाटून घ्यायचं मिक्सरला. आपण आता गव्हाचं पीठ मळून घेऊ. इकडे मी बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण आता गव्हाचं पीठ घालून घेऊ. मीठ, पाणी. पिठाचा डो तयार झालेला आहे. आता आपण पिठाची चपाती करून घेऊ. अशी चपाती करून घ्यायची, मग त्याच्यावर आपण मिरचीचा ठेचा पसरवून घेऊ. असा चपातीला मिरचीचा ठेचा लावून घ्यायचा. मग पिझ्झा कटरच्या साहाय्याने कट करून घ्यायचं.
पिझ्झा कटरने आपण कट केलेले आहे, त्याचे आपण आता रोल करून घेऊ. असे रोल करून घ्यायचे एकावर एक. असा रोल करून प्रेस करून परत त्याची आपण चपाती लाटून घ्यायची. असा परत लाटून घ्यायचा. आता आपण पराठा शेकून घेऊ. आपला ठेचा पराठा तयार झालेला आहे. माझी ही झणझणीत ठेचा पराठा ही रेसिपी आवडल्यास व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर नक्की करा. धन्यवाद.